अखेर बोटीमध्ये बसलोय आणि आता या काठावर ना त्या काठावर, अर्थात परिक्रमेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे हा क्रॉस करणार आहोत. मोठ्या प्रमाणात इथं बोट आहेत आणि जे यात्रेकरूंची जी संख्या आहे ना ती देखील फार मोठ्या प्रमाणात आहे. बघूया, हा देखील एक वेगळा एक्सपिरियन्स. सुप्रभात मित्रांनो, हर हर नर्मदे. जसं कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं असेल की नर्मदा नदीमध्ये आपण स्नान केल्यानंतर कालचा ब्लॉग आणि सुरुवातीपासूनचा प्रवास एकूणात मी तुम्हाला दाखवला. आता मी आहे रमणेश्वर महादेव मंदिराच्या इथं. सकाळीच आमची परिक्रमा सुरू झाली साधारण साडेचार वाजता. रमणेश्वर महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता पुन्हा परिक्रमेमध्ये परिक्रमेचा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. खरं तर ही जसं मी मागाशी म्हणालो दक्षिण वाहिनी, दक्षिण वाहिनी नाही, ही उत्तर वाहिनी परिक्रमा आहे. नर्मदा नदी जी आहे ती तिलकवाड्याला उत्तरेच्या दिशेला वळते आणि साधारण एकवीस किलोमीटर अंतर ही उत्तरेच्या दिशेला वाहते. त्यामुळे त्या दिशेला आणि ती परिक्रमा ही जनरली केली जाते चैत्रात या महिन्यामध्ये. त्यामुळे या महिन्यामध्ये खूप जास्त गर्दी असते, जी आत्ता आम्ही देखील अनुभवतोय. तर मंडळी, या परिक्रमे मार्गेमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा इथले स्थानिक लोक करत असतात. मग नाश्ता असेल, चहा असेल आणि इथे अशा पद्धतीने ते तयार केलं जातं. गर्दी आपण बघू शकतो, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. वीकेंड असल्या कारणाने खूप लोक इथे या यात्रेकरू इथे येत असतात आणि आजचा रविवार आहे खरं तर, त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक इथे या यात्रेसाठी आलेले आपल्याला बघायला मिळतात. यात्रेच्या मार्गामध्ये असे जागोजागी आपल्याला असे मंदिरे मिळ बघायला मिळतात आणि प्रत्येकजण तिथे दर्शन घेऊन आपली यात्रेचा जो मार्ग आहे तो पुढे मार्गक्रमित करत असतो. बघूया आता आपल्याला इथे नर्मदा मात जी नदी आहे त्याचा आता तट लागणार आणि त्या तटाला लागून आता आपली आपला जो मार्ग असणार आहे तर थोडा थोडा उजेडही दिसू लागला आहे. आता उजेडच चालला आहे, त्यामुळे आता तुम्हाला मी पुढचा प्रवास निश्चितच दाखवेन.
साधारण साडेसहा ते पावणे सात किलोमीटरचं अंतर चालत आम्ही पार केलेलं आहे आणि अकरा किलोमीटरला तट आहे जिथून आपल्याला क्रॉस करायचं आहे बोटीने. त्यामुळे थोडंसं अंतर राहिलं आहे आणि सूर्योदय झाला आहे बऱ्यापैकी. सूर्य माथ्यावर यायच्या आतपर्यंत आमची परिक्रमा पूर्ण होईल असा मानस आहे, पण आम्ही आमच्या सोयीने चालतो आणि भयंकर गर्दी आहे. तिथं माशांना खाद्य घालतात, बघूया आपण. खूप मोठ्या प्रमाणात मासे आहेत. कसलं उधळतात. तर मंडळी, एक बाजू जी आहे जिथून आपण नदी क्रॉस करणार आहोत त्या पॉईंटला येऊन पोहोचलो आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला एक छोटंसं उद्यान आत्ता नव्याने डेव्हलप केलेलं दिसतंय. मागच्या बाजूला एक आर्टिफिशियल नंदी बनवलेलं आहे आणि मागच्या बाजूला त्याच्या इकडे एका रांगेमध्ये सुंदर असं शिवलिंग इथे आपल्याला प्रस्थापित केलेले दिसत आहेत. इथूनच समोर, माझ्यासमोर मी तुम्हाला दाखवेन, तिथे तो क्रॉसिंग पॉईंट आहे, म्हणजे बोटीने आपल्याला त्या तीरावर नेतात. बरं, भयंकर गर्दी आणि खूप सारी वेटिंग आहे, त्यामुळे आम्ही इकडे उद्यानात वरती चढलो. तर म्हटलं चला उद्यान देखील बघूया. तर आता पुन्हा चाललो तीराच्या इथे चाललो. तीर म्हणजे अगदी समोरच आहे. तर मंडळी, हाच आहे तो तीर आणि तुम्ही बघू शकता बोटसुद्धा दिसत आहेत क्रॉसिंग करताना. आणि ही लांब लचक जी लाईन दिसते, रांग दिसते, यात्रेकरूंची जी भयंकर गर्दी आहे त्याच्यामुळे खूप लांब लचक अशी रांग आहे. आणि एका बोटमध्ये साधारण पंधरा वीस जण ते नेतात, पण इतकी गर्दी आहे तर साधारण एक दीड तास आमचा इथे जाऊ शकतो. त्यामुळे आम्ही लगेचच आता रांगेला लागतो. वर्षभरातून केवळ एकाच महिन्यामध्ये ही उत्तर वाहिनी परिक्रमा केली जाते आणि त्यामुळे परिक्रमेला, या परिक्रमेला जो स्कोप आहे फक्त एकाच महिन्यात, त्यामुळे देशभरातील बरेच जे काही भक्त भाविक आहेत नर्मदे मैयेवर ज्यांची श्रद्धा आहे अशी लोकं या एका महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे दाखल होत असतात आणि त्याचीच जी गर्दी आहे आपण आता बघतोय, त्यामुळे लवकरात लवकर रांगेला उभं राहणं हाच खरा शहाणपण आहे. बोटीने प्रवास करण्यासाठी वीस रुपये आपल्याला चार्जेस लागतात प्रति माणशी आणि ते तिकीट आम्ही घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे डोम जे आहे या डोममध्ये बसवतात बाकी आतमध्ये घेऊन आणि त्यानंतर थोडे थोडे करून आपल्याला पुढे सोडतात. भयंकर गर्दी आहे. साधारण अर्धा पाऊण तास झाला आम्हाला रांगेत उभं, अजून अर्धा पाऊण तास लागू शकतो. एक एक फेज क्रॉस करून पुढे आलो आहे आणि आता शेवटचा फेज आहे, तरी देखील गर्दी बघू शकता. इथून गेल्यानंतर हे सगळे छोटे छोटे स्टेशन्स बनवले बोटमध्ये जाण्यासाठी. वीस ते पंचवीस जणांची कॅपॅसिटी आहे एका बोटची आणि ते समोरचं तट समोर दिसतं. फार जास्त प्रवास नाही आहे, अगदी एक दीड मिनिटाचा प्रवास आहे. पण लाखोंच्या प्रमाणात जे इथे आलेले भक्त भाविक आहेत, यात्रेकरू आहेत, त्याच्यामुळे थोडीशी गैरसोय नाही म्हणता येणार, लोड जास्त आहे या यंत्रणेवर. आता मला असं वाटतं की अर्धा तासामध्ये आमचं होऊन जाईल. फायनली त्या गर्दीच्या जंजाळातून बाहेर आलो आहे आणि हे अशा पद्धतीचे बोट स्टेशन आहे वेगवेगळे. इथे लगेच एक एका बोटमध्ये पंचवीस तीस जण बसतात आणि आता आमचा नंबर लागेल मे बी. तर हा देखील एक वेगळा एक्सपिरियन्स असेल पाण्यातला. आणि पुढे गेल्यानंतर दोन तीन मंदिर आहेत, तिथे दर्शन घेत घेत आपला पुढचा प्रवास आहे. जेवढे इकडे आलो ह्या हा प्रवास जेवढा केला चालत साधारण तेवढा एक दोन किलोमीटर जास्त आहे. तिथे गेल्यानंतर ते तट क्रॉस करताना पुन्हा एकदा नर्मदेमध्ये स्नान करणार आहोत आणि त्यानंतर मारुती धाम म्हणून जे मंदिर आहे तिथे दर्शन घेऊन आम्ही आपल्या रूमवर जाणार आहोत. अशा पद्धतीची ती परिक्रमा पूर्ण होणार आहे.
कंपनी का आपली?
चला पटकन पुढे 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 पुढे. कोणाकडे सहा
छे गिन लो.
अखेर त्या तीरावरून या तीरावर आलोय आणि इथून अशा पायऱ्या चढायला. हा एक टप्पा चढलो की मग पुढे देखील एक मोठा रस्ता आहे, तिथून आपला या तीरावरचा प्रवास सुरू होईल. हे अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत. हा एक एवढा टप्पा आहे, एवढा टप्पा वर चढलो की झालं. तर मंडळी, आपण त्या तो जो डोम दिसतोय समोर, त्या डोमच्या इथे आपण साधारण एक दोन तास घालवले असतील आणि हा सगळा बोटीचा प्रवास दिसतोय त्या तीरावरनं या तीरावर येण्यासाठी. आणि तो परिक्रमा जो मार्ग आहे तो आता तिथं म्हणजे विरळ प्रमाणात आता लोक लोक येत आहेत. सकाळची जी वेळ असते ना त्याच वेळामध्ये मोठ्या प्रमाणात लोक येत असतात आणि आता ती संख्या थोडी विरळ विरळ होत जाते. त्यामुळे तट पूर्ण आपल्याला दिसतोय, नदीचं पात्रही तेवढंच मोठं आहे आणि नदी फारच मोठी आहे, अर्थात पवित्र आहेच. आणि हा अनुभव अद्भुत होता. आता या तटावरनं आमचा तेवढाच प्रवास बाकी आहे. इकडे बाहेर आल्यानंतर इकडे तुम्हाला सगळी जेवणाची वगैरे व्यवस्था निशुल्क विनामूल्य जे काय म्हणू शकतो त्या पद्धतीने इकडे सेवा रूपामध्ये केली जाते. त्यामुळे इथं खाण्यापिण्याच्या बाबतीत कुठलीही आपली गैरसोय होत नाही. मुळात आपल्याला स्वखर्चाने काही घेण्याची गरजच भासत नाही, इतकी सेवा करणाऱ्यांची संख्या इथे असते. हा एक अद्भुत अनुभव आहे माझ्या अनु आयुष्यातला या परिक्रमेतील. पलीकडे आल्यानंतर खिचडी आणि चहा, बिस्किट अशा वेगवेगळ्या पद्धतीचं आपल्याला काय म्हणतो अल्पोपहार किंवा अशा पद्धतीचं ठेवलेलं आहे आणि हे सगळं विनामूल्य आहे. त्यामुळे आम्ही जे काय घेतले ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. सी चहा आहे आणि हे मसाले, कुरमुरे आणि बिस्किट घेतले. बाकी खिचडी वगैरे या बाकी बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून. एका तीरावरून दुसऱ्या तीरावर आल्यानंतर श्रीकृष्णाच्या एका नावापैकी एक असलेल्या रणछोड या नावाने इथे एक मंदिर आहे, श्रीकृष्णाचं मंदिर आहे. रणछोड मंदिर प्रसिद्ध मंदिर आहे, ते या तीरावर आहे. त्यामुळे अशी परंपरा आहे की इथून आल्यानंतर श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन मग पुढचा आपला मार्ग सुरू होतो. आणि इथे बरंचसं काही आपल्याला आम्ही ताक वगैरे घेतलं, खूप छान. रस्त्या रस्त्यात इतके सुविधा आहे, खाण्यापिण्याच्या बाबतीत अजिबात टेन्शन नाही आहे. खूप लोक सेवा करत असतात आणि हीच खरी मजा आहे या संस्कृतीची. त्यामुळे आता बघू पुढच्या प्रवासात आपल्याला अजून काय काय छान छान अनुभवता येते.
मंडळी, साधारण वाजलेले आहेत पावणे अकरा आणि कडाक्याचं ऊन आहे. यात्रेकरूंची संख्या काही कमी होत नाही आहे. पण एक विशेष आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला रिफ्रेशमेंटसाठी खूप सुंदर अशी सुविधा आहे. थोड्या वेळापूर्वी आमरस घेत घेतला आता आणि मस्त छान थंड थंड बरं वाटलं जरा. पुन्हा एकदा एनर्जी आली, पुन्हा चालतो आहे. अंतर तसं बरंच आहे अजून चालायचं आणि या कडाक्याच्या उन्हामध्ये त्यामुळे स्वतःला कव्हर करून घेतलं आहे. टोपी मस्ट आहे परिक्रमा करताना, त्यामुळे जनरली हॅट यूज करा कधी तुम्ही या, जेव्हा कधी याल तेव्हा. बघूया आता पुढचा प्रवास. रस्त्यावरून जो मार्ग येत होता ना तो आता संपला आहे आणि आता पुन्हा नदीच्या किनाऱ्यावरून किनाऱ्यावरून मार्ग आहे आणि आता भयंकर गरम होणार आहे, कारण रस्त्यावरून जो मार्ग होता तो अगदी झाडं झुडपं घरं बिल्डिंग अशा वस्तीतून होता, पण आता एकदम आभाळ मोकळा असणार आहे आणि उष्णता भयंकर आहे. सूर्य तापला आहे तेवढा, गोटे वगैरे तापलेले असतात आणि त्यामुळे उष्णता असेल. शेवटचा टप्पा आहे, फार जास्त नाही राहिलेला. आता नदीपात्रातला रस्ता सुरू झाला आहे. नदीतले जे गोटे आहेत त्याच्यावरून चालतोय आम्ही. बाजूलाही नर्मदा, थोडंसं अंतर राहिलं आहे परिक्रमा पूर्ण व्हायला, फार जास्त नाही आहे आता, होत आलं आहे ऑलमोस्ट. त्यामुळे पहिल्यांदाच परिक्रमा केली आहे, खूप छान अनुभव आहे. हां, पण एक आहे, तीन वाजता पहाटे जर सुरू केली असेल, तीन साडेतीन वाजता, तर एवढं देखील गरम नसतं झालं. पण ठीक आहे, एवढं काय फार जास्त नसतं, एवढं चालायलाच पाहिजे आणि असाही अनुभव आलाच पाहिजे मला. गोठ्यातून चालण्याचा अनुभव वेगळाच आहे.
यात्रेकरू जागोजागी नर्मदेमध्ये स्नान करताना आपल्याला दिसत आहेत. आणि हा गोट्या गोट्यांचा रस्ता नर्मदेच्या किनारे किनाऱ्यावर आपण चाललो आहे. समोर मे बी दिसतंय नाही दिसत माहीत दिसत माहीत नाही, पण छोटे छोटे दोन तंबू दिसत आहेत, दोन तीन तंबू आहेत. तिथून आपण क्रॉसिंग करणार आहोत, म्हणजे तिथे परिक्रमा संपणार आहे आपली. क्रॉसिंग केल्यानंतर आपण तिथे स्नान करणार आहोत आणि मग आपली परिक्रमा खऱ्या अर्थाने संपेल. तर मंडळी, आपला प्रवास अखेर अंतिम टप्प्यात आहे. आता आपण नदी ओलांडणार आहोत, म्हणजे एका अर्थाने आपली परिक्रमा पूर्ण होणार आहे. साधारण एकवीस किलोमीटर म्हटलं जातं, पण मला असं वाटतं वीस एक किलोमीटर होईल अंदाजे. आता वॉचचं कॅल्क्युलेशन कसं आहे माझ्या स्मार्ट वॉचचं I don't know, पण एकवीस किलोमीटर असं म्हटलं जातं. ही एकवीस किलोमीटरची परिक्रमा आहे, या तीरापासून त्या तीर, तिथून मग बोटीने क्रॉस कर केलं जातं. पूर्वी इथं देखील बोटीनेच क्रॉस करायचे, पण आता पाण्याची पातळी कमी असल्याने इथे डायरेक्ट बंधाराच घातला आहे त्यांनी, त्यामुळे सरळ चालत जाता येतं. मी दाखवतो तुम्हाला, आता आम्ही क्रॉसिंग करतोय, तो बंधारा कशा पद्धतीने भर घालून केलेला आहे ते. हे बघा, ही दुतर्फा आहे नर्मदा, आणि आम्ही ज्यात चालतोय बॅरिगेट्स लावलेले आहेत बाजूनी, आणि हा मातीचा बंधारा घातलेला आहे. त्याच्या खाली पाईप्स आहेत, तिथून त्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणि आपण रात्री या मंदिरात गेलो होतो काल, आणि त्याच्याच खाली स्नानही केलं होतं. आता पुन्हा तिथेच जाऊन स्नान करायचं आपल्याला. तंबू वगैरे दिसत आहेत, प्रशासनाचे सगळे अधिकारी वगैरे तिथे बसतात. आणि अशा पद्धतीचं हे हा एक सेतू तयार केला यांनी टेम्पररी बेसवर, कारण पावसामध्ये तर हा पूर्ण वाहून जाईल. तर मंडळी, फायनली परिक्रमा पूर्ण झालेली आहे. म्हणजे आता ही नर्मदा मय्या, आणि इथे आम्ही आता स्नान करणार आहोत. त्यानंतर माझ्या मागे मारुती धाम दिसतंय, तिथे तिथून दर्शन घेऊन पुढे एक शिवमंदिर आहे, तिथे या नर्मदेचं पाणी शिवलिंगावर अर्पण करणार आणि खऱ्या अर्थाने आपली परिक्रमा संपणार आहे. त्यामुळे आता आम्ही स्नान करतोय आणि स्नान झाल्यानंतर पुढचा जो काय असेल तो कार्यक्रम. मला असं वाटतं की एकूणात प्रवास मी तुम्हाला सगळा दाखवला, खूप सुंदर अनुभव या एकूणात परिक्रमेत आला. आजचा व्लॉग आपण हा इथे संपूया. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे निश्चितच कळवा, आणि अजूनही आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. हर हर नर्मदे.